नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज वार आहे सोमवार, दिनांक 27 ऑक्टोबर 2025. मित्रांनो, आज आवक ही वाढलेली आहे. शेतकरी बांधवांनी ऐकलं नाही मित्रांनो, आवक स्थिरच ठेवा असं आपण वारंवार सांगत होतो, पण शेतकऱ्यांनी आवक ही आज खूपच वाढवलेली दिसते आहे. मित्रांनो, पूर्ण असं बाहेर शेलारमध्ये सुद्धा कांदा आहे आणि बाहेरसुद्धा भरपूर सारा कांदा आलेला आहे. मित्रांनो, पाहूयात आज आवक आहे 220 गाडी. आवक थोडी वाढलेली असल्यामुळे तरी बाजारभावामध्ये काही सुधारणा, काही बदल होतो का? मित्रांनो, माझ्या माहितीप्रमाणे आजसुद्धा मार्केटमध्ये सुधारणा व्हायला हवी आहे, कारण मित्रांनो मागील 2 ते 3 दिवसापासून पाहतोय आपण नाशिक, नगर, पुन्हा इकडे धाराशिव, बीड, धुळे या जिल्ह्यामध्ये मित्रांनो ह्या कांद्या पट्ट्यामध्ये भरपूर सारा पाऊस झाला आहे. पुन्हा कांद्याचं नुकसान जे आहे ते होत आहे. मित्रांनो, कांदे चाळीतले भरपूर आलेले दिसत आहेत. आज लाल नवीन कांदासुद्धा भरपूर आलेला आहे, पांढरा कांदासुद्धा आलेला आहे. मित्रांनो, आपण त्याचा बाजारभाव जो आहे तो पाहणारच आहोत. निलाव हे सुरू झाले आहेत. मित्रांनो, 10 वाजलेले आहेत. पाहूयात कांदा बाजारभावामध्ये आज काही सुधारणा होते का? माझ्या माहितीप्रमाणे मित्रांनो आज सुद्धा मार्केटमध्ये सुधारणा ही व्हायला हवी आहे. मित्रांनो, चाळीतले कांदेसुद्धा भरपूर सारे खराब झालेले पाहायला मिळत आहेत आणि काळे कांदेसुद्धा भरपूर येत आहेत. मित्रांनो, निलाव हे सुरू झाले आहेत. सुरुवातीला आपण उन्हाळ कांद्याचा चाळीतला जो कांदा आहे त्याचा लिलाव पाहणार आहोत आणि त्यानंतर आपण लाल नवीन कांदा लिलाव पाहूयात आणि पुन्हा लाल नवीन कांदा आणि पांढरा कांदा लिलाव पाहणार आहोत. सुरुवातीला पाहूयात उन्हाळ कांद्याचा लिलाव. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती जर आवडत असेल तर एक लाईक नक्की करा आणि असंच दररोज अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, सुरुवातीला आपण गौज यांचा लिलाव पाहणार आहोत, कारण तिथं उन्हाळ कांदा सुरुवातीला असतो आणि चांगल्या क्वालिटीचा कांदा असतो, त्यामुळे आपण सुरुवातीला गौज यांचा लिलाव हा पाहणार आहोत. लिलाव हे सुरुवातीला आपण गोलटा गोलटीचा लिलाव पाहणार आहोत आणि त्यानंतर मोठ्या कांद्या लिलाव पाहणार आहोत.
2400.
गोलटीचा लिलाव चालू आहे. 1700 रुपयाने गोलटी गेलेली आहे. मित्रांनो, हे पण गोलटी चालू आहे. 1350 रुपयाने गोलटी गेलेली आहे. मित्रांनो, आणखीन पण गोलटी आहे आणि त्यानंतर इथं मोठा कांदा आहे, काय रेट जाते बघूयात. आणखीन गोलटीचा निलाव चालू आहे आणि पुन्हा इथं मोठा कांदा आहे, त्याचा आपण निलाव पाहणार आहोत. सध्या मोकल साईजचे कांदा चालू आहे.
2000 रुपये चालू आहे. मित्रांनो, कांदा काळा दिसतोय बरं का, पाहू शकता. चाळीला कांदा आहे आणि पत्ती काळी पडलेली दिसते. मित्रांनो, पुन्हा गोलटीचा निलाव चालू आहे 1500 रुपये. त्यानंतर या मोठ्याचा कांदा, मोठ्या कांद्या निलाव पाहूयात. हा सुद्धा कांदा थोडा साईज कमीच आहे, पत्ती थोडी काळी पडलेली दिसते.
2000 रुपये
गेलेला आहे. मित्रांनो, वक्कल आहे 5 गोण्याचं, 2100 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, सध्या मीडियम वक्कल साईज कांद्याचा आपण निलाव पाहतोय, 2100 रुपये गेलेला आहे.
21, 21, 21, 21, 21.25, 21.25.
2125 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, हा जो कांदा पाहत आहे हा 2400 रुपये गेला.
2800 रुपये गेला इथला.
हा 2800 गेला आणि हे 2400 गेला.
2800 गेला.
तर शेतकरी मित्रांनो, हा जो कांदा पाहत आहे हा 2800 रुपये गेला. मोठा आहे कांदा, क्वालिटी आहे. आणि त्यानंतर हा 2400 रुपयाने 2 नंबर गोल्टा कांदा हा गेलेला आहे. मित्रांनो, आज सुद्धा मार्केटमध्ये सुधारणा पाहायला मिळते. जाऊयात पुढे, आपण मोठ्या कांद्याचा आणखीन लाईव्ह लिलाव पाहूयात. 1700 रुपये 2 नंबर गोल्टा चालू आहे. त्यानंतर इथं 2 मोठ्या कांद्याचे वकल आहेत, पाहूयात आपण का रेट जातो आणि याच्यामध्ये आणखीन सुधारणा होते का पाहूयात. मित्रांनो, कांदा मोठा आहे, पाहूयात का रेट जातो.
21.5, 21.5, 21.5.
आणि त्यानंतर आपण दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात.
21.5, 21.5.
2150 रुपये चालू आहे. आणि त्यानंतर इथं मित्रांनो मोठा कांदा दिसतोय 22 रुपयाने,
कमी आहे.
22.5 रुपयाने गेलेला आहे.
23, 23.5.
24.
24 रुपयावरती गेलेला आहे. बघूयात, 24 रुपयावरती गेलेला आहे, काय वाढतो का?
24, 24, 24, जानते क्या जी? 24, 24. कोण आहे शेतकरी? 24, 24.
ओके शेतकरी मित्रांनो, 24 रुपयाने गेलेला आहे.
एम साडे
मित्रांनो, आणखीन एक मोठ्या कांद्याचा वकल पाहूयात आपण. उन्हाळा कांदा आहे, चाळीतला कांदा आहे आणि त्याचे लेवल पाहूयात आणखीन काय वाढतोय का. एक वक्कल आपल्याला 2800 गेलेलं पाहायला मिळाले आहे. दोन वक्कल हे 24 रुपयाने गेलेले पाहायला मिळाले. तर तसंच मोठा कांदा आहे, काय रेट जाते तर बघूयात. सध्या गोलट्याचा निलाव चालू आहे, 1850 रुपये.
18.5, 18.5, 18.5, 18.5, 18.5, 19, एम 19, 19, 19, दादा 19, दो समाधान हो जास्त. 19 एम तीन
मित्रांनो, पाहूयात ह्या मोठ्या कांदा लिलाव.
हा 2021, 22, 22.5, 23, 23.5, 24, हा 2500, 2500, 2500, 2500,
25 रुपये दिसतोय. मित्रांनो, हा आपण पाहूयात,
23, 23 एम जीके.
23 रुपयाने गेलेला आहे. कांदा मोठा आहे. मित्रांनो, आज आवक जरी वाढली असली तरी उन्हाळा कांद्यामध्ये तेजी पाहायला मिळते. 28 रुपयाने हे काही वक्कल गेले आहेत, 24 रुपयाने हे दोन लॉट गेले आहेत, एक लॉट हा 25 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, जाऊयात आपण आता दुसऱ्या आडतीवाल्याकडे. मित्रांनो, आपण आता लाल नवीन कांद्याचा लिलाव पाहूयात एक दोन लॉटचा आणि जाऊयात आपण पुन्हा पांढऱ्या कांद्याकडे. सध्या नवीन लाल कांद्याचा लिलाव सध्या सुरू दिसतो इथं. लहान गोलटीचा लिलाव चालू आहे. नवीन नवीन लाल कांद्याचा 7.25 रुपये चालू दिसतोय. 7.25 रुपये सध्या चालू दिसतोय. 800 रुपयावरती गेला आहे, 8.25 रुपये. 900 रुपयावरती गोलटी गेलेली आहे. 900 रुपयाने लाल नवीन कांदे गोलटी गेले आहे. मित्रांनो, पाहूयात नवीन लाल कांद्याचा मोठ्या कांदा लिलाव.
पण शेतकरी मित्रांनो, सध्या गिराईक मात्र भरपूर आहे. व्यापारी माल घेण्यासाठी भरपूर दिसत आहेत मार्केटमध्ये, त्यामुळे कांद्याला मागणी आहे याच्यावरून आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, आपल्याला नवीन लाल कांदा आणखी लिलाव पाहायचा आहे, पांढऱ्या कांद्याचा लिलाव पाहायचा आहे. पण आज आवक वाढल्यामुळे सध्या उन्हाळ कांद्यानेच सर्व शेलार जे आहे ते भरलेले आहे. आपण बाहेर जाऊयात आणि नवीन लाल कांद्याचा आणि पांढऱ्या कांद्याचा लिलाव हा पाहूयात. पण मित्रांनो, सध्या आवक जरी वाढली तरी मार्केटमध्ये सुधारणा पाहायला मिळते. परवाच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर आहे ही परिस्थिती पाहायला मिळते आणि काही तेजी येते का आणखीन पाहूयात. पण सध्या तरी मागणी भरपूर दिसते, कारण व्यापारी संख्या मित्रांनो भरपूर सारी वाढलेली आहे. पाहू शकता इकडे पण व्यापारी आहेत, पलीकडल्या मैदानामध्ये बी आहेत, इकडे पण भरपूर सारे व्यापारी दिसत आहेत, पाहू शकता. मित्रांनो, 2 ते 3 दिवसापासून भरपूर सारा पाऊस पडलेला आहे, त्यामुळे कांद्याचे नुकसान आहे आणि दिवाळीनंतर कांदा भाव वाढण्याचा ट्रेंड असतो हे पण आपल्याला माहितीच आहे आणि मागणी आहे, त्यामुळे मार्केट सध्या वाढलेलं पाहायला मिळते. जाऊयात मित्रांनो, आपण आता पांढऱ्या कांद्याचा आणि नवीन लाल कांद्याचा लिलाव हा पाहूयात. मित्रांनो, नवीन लाल कांद्याचा लिलाव इथं चालू आहे, 1400 रुपये चालू आहे. 1400 रुपयाने नवीन लाल कांद्याचा मोठा कांदा गेलेला आहे. नवीन लाल कांद्याची लहान गोलटी आहे आणि हे चिंगळी दिसते आहे, काय दिसते बघूयात. 400 रुपये चिंगळी ही 5.25 वरती गेलेली आहे. 800 रुपयाने नवीन लाल कांद्याची चिंगळी गेलेली आहे मित्रांनो. गोलटीचा निलाव चालू आहे, 825 रुपये. 1100 रुपयाने गोलटी गेलेली आहे. पाहूयात हा मोठा कांदा काय रेट जातो.
1400 रुपयाने नवीन लाल कांदा गेलेला आहे. मित्रांनो, हा नवीन लाल कांदा कर्नाटकचा आहे, 1400 रुपयाने गेलेला आहे. ओके ओके शेतकरी मित्रांनो, खलिफा यांच्याकडे नवीन लाल कांदे लिलाव दिसतोय, बघूयात काय रेट जातोय. 1200 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, हा इथं 1000 रुपये चालू आहे. लाल नवीन कांदा आहे, 1000 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, गोल्टीचा निलाव चालू आहे 1000 रुपये. मित्रांनो, हा पण मोठा दिसतोय बरं का, नवीनच आहे, 1000 रुपये. मित्रांनो, डागेल कांदे आणि पत्ते गेले पडल्यामुळे 800 रुपयेवरती रिटर्न आलेला आहे. ओके शेतकरी मित्रांनो, आपण आता हा जो पांढरा कांदा आहे त्याचा आपल्याला निलाव पाहायचा आहे. पांढरा कांदा लिलाव आता जवळ आला आहे, पाहूयात पांढरा कांदा काय रेट जातो आज, हायेस्ट मार्केट काय निघतं पांढऱ्या कांद्याला ते आपण पाहणार आहोत. पण मित्रांनो, आज उन्हाळा कांद्याला तेजी दिसून येते, लाल नवीन कांद्यासुद्धा स्थिरता पाहायला मिळते. एक दोन लॉट हे आज नवीन लाल कांद्यासुद्धा 1700 रुपये एक दोन लॉट हे गेलेले आहेत. मित्रांनो, पाहूयात पांढऱ्या कांद्या लिलाव. मित्रांनो, पांढऱ्या कांद्या लिलाव चालू झालेला आहे, पाहूयात गोल्टी आहे.
13, 15, 15.5, 14, 15, 16, 16.25, 16.25.
1625 रुपयाने पांढऱ्या कांदे गोल्टी गेली आहे, पण त्याची थोडी काळा पडला दिसतोय. हा दिसतोय गोल्टी चांगली, बघूयात काय रेट जातोय.
2021, 21.5, 22, 22.5, 2300 रुपये जाणते का?
गोल्टीच आहे,
23.5, 23.5, 23.5, 2350 रुपये, 2350 रुपये, 2350 रुपये.
2350 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, पांढऱ्या कांदे चिंगडीचा निलाव चालू आहे, पाहूयात त्याचा.
16.5, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2025, 2050, 2050, 75, 2075 मुस्ताक.
नाही, ओके मित्रांनो, लहान गोल्टी होती, चिंगडी म्हटले तरी चालेल.
15, 15.5, 16, 16.5.
पांढऱ्या कांद्याची चिंगडी 1650 रुपयाने गेलेली आहे. मित्रांनो, पांढऱ्या कांद्याचा मोठ्या कांदा लिलाव आपण पाहणार आहोत.
ओके शेतकरी मित्रांनो, आज आवक जरी वाढली असली तरी बाजारभावामध्ये आहे ही परिस्थिती पाहायला मिळते, कारण उन्हाळा कांदा जो आहे तो 2800 रुपयेपर्यंत गेला आहे, 2700 रुपयेपर्यंत गेला आहे आणि 24 रुपयाने जास्त लॉट गेलेले आहे. 2000 रुपयाने मीडियम माल जो आहे तो गेलेला आहे. आणि मित्रांनो, आज उन्हाळा कांद्याचा आवक जी आहे ती जास्त वाढलेली होती. मित्रांनो, पांढऱ्या कांद्याचा लिलाव जो आहे तो आपल्याला पाहायला मिळाला नाही, कारण लिलाव आणखीन व्हायचे होते मोठ्या कांद्याचे, पांढऱ्या कांद्याचे, त्यामुळे आपण जास्त वेळ थांबू शकत नव्हतो तिथं. त्यामुळे आपण पांढरा कांदा लिलाव हायेस्ट मार्केट आतमधलं एक वकल गेलेलं पाहायला मिळत आहे. 3600 रुपयेपर्यंत एक वकल एक गेलेलं आहे. ओके मित्रांनो, भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला कांद्याविषयी माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक नक्की करा. धन्यवाद.